नमस्कार, आज आपण प्रगतशील शेतकरी पवार सर यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदलले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा.
माझं वसंतराव पवार.
बरं, तुम्ही आपल्या ऊसाच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हो, पहिल्यापासून, लागवडीपासून मार्गदर्शन.
हां, बरं, हे आपला किती एकर प्लॉट आहे हो?
एक एकराच प्लॉट आहे.
एक एकरचा प्लॉट आहे.
हां.
बरं, आता जर आपण ऊसाची तोड तुमची चालू आहे सध्या, तर आता ऊसाचं तुमच्या कसं काय म्हणजे जाडी बिडी कसं काय ऊसाची?
हां. गाडी बिडी भरपूर आहे.
हे जर आपण पाहिलं तर जाडी भरपूर आहे.
हां.
बरं, एक ऊस तुमचा किती याला कांड्या गेला ऊस हो?
35 कांड्या, 30 कांड्या, 35, 30, 35 कांड्या.
35, 30, 32 कांड्या असून ऊस आहे.
हां.
तर तुम्ही आम्हाला मोजून दाखवा सर हे ऊस मोजून बरं.
हां. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31 आणि 32, 33
हां, 32, 33, 35 कांड्या पण तुमचा हे सरासरी ऊस आहे समजा.
आहे. हां.
हां, बरं, ह्या ऊसाचं तुम्हाला आवरेज काय भेटत मग इथं? म्हणजे
आता ॲव्हरेज माझा अंदाज 80पर्यंत जायला पाहिजे.
80पर्यंत जायला पाहिजे.
हा, 60 जास्तीत जास्त.
पहिलं किती निघायचं या ठिकाणी? जास्तीत जास्त 60, म्हणजे 20 टन तुमचं उत्पन्न वाढणार आहे.
हां. हां,
म्हणजे तुम्ही केरळचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
अगदी.
बरं, आता हे ऊस तुम्ही तोडताय, तुम्हाला ऊसाचं वजन बिजन कसं काय वाटतंय?
ऊस एकदम भारी.
ऊस एकदम भारी. आता आपण जर पाहिलं खाली तो का इथं ह्यो ऊस आहे, त्या ऊसाची जाडी कसं काय?
जाडी एक नंबर.
हां, म्हणजे जाडी भरपूर जाडी बघा, जाडी खूप आहे, म्हणजे बांबू आणि जाडी आहे ऊसाची.
जाडीचा नाद नाही करायला. हा.
जर आपण पाहिली तर माग हे पहा, मुळीवर मुळी पडली, म्हणजे ऊस आवरेज पण चांगलं तुम्हाला भेटतंय.
हो. आवरेज भरपूर आहे. आवरेज चांगलं आहे.
हां, जर आपण पाहिलं तर ह्या ऊसामध्ये तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल तुम्हाला वाटतंय ना?
100% व्हायलाच पाहिजे.
म्हणजे तुम्ही केरन कंपनीला माहिती देऊन तुम्हाला वाटतंय उत्पन्नामध्ये वाढ होईल म्हणून?
हां, 100%.
केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.